कशा पद्धतीने म्हणजे निवडणूक झाली आहे आणि निवडणुकीनंतर हे सगळं एकंदरीत एक रेकी करणं एखाद्याच्या घरी जाऊन किंवा या सगळ्या गोष्टी, काही संशयित गाड्या पकडण्यात आलेल्या आहेत अशी सुद्धा माहिती समोर येते, काय सांग?
खरं तर अतिशय निंदनीय अशी गोष्ट आहे, कारण निवडणुका संपलेल्या आहेत आणि निवडणुका संपल्यानंतर जनतेने ज्याला कौल दिलेला असतो, ज्याला विजयी केलेलं असतं, त्याला विजयी मानायचंच असतं. त्यामुळे त्या ठिकाणी ज्या तुषार बेंबळकरांच्या बाबतीत जे घडलंय की त्यांच्या घराची रेकी करणं, त्यांची विचारपूस करणं आणि त्यांच्यावर पाळत ठेवणं, हा एक प्रकार मला वाटतं पोलिसांचा तपासाचा भाग आहे. पोलिसांनी याची खोलवर जाऊन चौकशी खरी करायला पाहिजे आणि प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांना एक तर तात्काळ पोलीस संरक्षण द्यायला पाहिजे. दुसरं, पोलीस संरक्षण दिलं असेल तर ठीकच आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु ज्या संशयित लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय तर त्यांची सखोल अशी चौकशी पोलिसांनी केली पाहिजे आणि खरे सूत्रधार याच्या मागचे कोण आहेत, कारण आपल्याला माहिती आहे गेली अनेक वर्ष तुषार बेंबळकर एक समाजसेवक म्हणून चांगल्या प्रकारे काम बदलापूर शहरात करतात. एक तरुण उद्योजक म्हणून सुद्धा त्यांच्याकडे बघितलं जातं आणि अतिशय चांगली प्रतिमा असलेला असा आमचा नगरसेवक, तरुण नगरसेवक या ठिकाणी निवडून आलाय आणि निवडून आल्यानंतर त्याच्या जीविताला जर धोका निर्माण होत असेल तर निश्चितपणे ही गोष्ट अतिशय गंभीर आहे. तर त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस यंत्रणेने सखोल तपास करावा असं मी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो.
अर्थात गुन्हा दाखल करावा संबंधितांवर अशी सुद्धा मागणी या ठिकाणी.
हो, निश्चितपणे जर संशयित त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजमध्ये कुठे दिसत असतील आणि आजूबाजूच्या लोकांचं जेव्हा त्या ठिकाणी त्यांच्याशी त्यांनी संभाषण केलेलं आहे, विचारपूस केलेली आहे, तर त्यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करून त्या लोकांवर गुन्हा निश्चितपणे दाखल करावा असं यासाठी आमचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी कालच पोलीस स्टेशनला एक पत्रक दिलेलं आहे. तर त्या पत्रकाच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने तपास करावा.
यामागे नेमका कुणाचा हात असं तुम्हाला वाटतं?
नाही, हात कोणाचा असेल तर हे शोधण्याचं काम पोलीस प्रशासनाचं आहे, त्यामुळे असं काही सांगू शकत नाही. परंतु निश्चितपणे ज्याच्या तुषार बेंबळकरांच्या वर काही समजा असं काहीतरी कोणाचा कट किंवा प्रयत्न करून ज्यांचा फायदा होणार असेल त्यांनाच त्याचा फायदा होऊ शकतो.